नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज काटापूरमध्ये एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कठापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर देखील आला होता. मित्रांनो, आज सुंदरचा पायरा हा समाजसेवक संतोष टोडकर यांच्या रणवीरसोबत होता. मित्रांनो, सुंदरने व रणवीरने दुसरा गट क्रमांक सहामध्ये सुंदररित्या पळून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदरची व रणवीरची गाडी पब्लिकच्या कडे लागली होती. मित्रांनो, या दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदर व रणवीर खूप सुंदररित्या पळत होते. मात्र काही कारणास रणवीरनी गाडी तासाच्या बाहेर ओढल्यामुळे गाडी फॉल झाली. त्यामुळे रणवीरची व सुंदरची सेमीमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की सर्व प्रकार घडतच असतात. तर मित्रांनो, याच जोडीने सासूरने मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. मात्र काही कारणास आजच्या या मैदानामध्ये गाडी फॉल्ट झाल्यामुळे सुंदरला व रणवीरला पुन्हा कारनामा करता आला नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की उन्नीस बीस पाहायला मिळतच असते. तेच आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरच्या व रणवीरच्या बाबतीमध्ये पाहायला मिळाले आहे. नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला सुंदर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊ.